आश्वासन काय दिला, तुम्ही जमीन आम्हाला द्या, तुम्हाला नोकरी लावू. एकोणसाठ वर्ष झाली आजपर्यंत मी कुठं कामाला विचारलं ना, मला साठ वर्ष झाली, कुठं कामाला लागतो का? हां, एकोणीसशे बहात्तरला गेली, आता परत दोन हजार सहाला जमीन गेली, आम्हाला एक गुंठा पण जमीन राहिली. मग आम्ही पन्नास माणसं आहे कुटुंबाला आहेत, काय करणार? आम्हाला न्याय द्याल का आम्ही आत्महत्या करू, जगावा किंवा मरावा असं हे आम्हाला वाटतोय.
हा सातबारा आमचा कोरा करून
हा सातबारा आमचा कोरा करून द्यावा तुम्ही. आम्हाला जमीनच राहिली नाही दोन हजार सहाशे, आम्हाला सातबारा कोरा करून द्यावा ना. काय कोणी कोणी उलटापालटा केला असेल आम्हाला सिद्ध करून द्यावा. आम्हाला एक रुपया आमच्यावर पैसा घालवायला नाही. आम्ही तर भूमिहीनच झालेले आहे. आम्ही पन्नास माणसं कुटुंबाला आहेत, राहणार काय याच्या पुढं? आता पण आम्ही नोकरीला शंभर रुपयाची कमाई म्हणून नाही. आम्हाला नाही द्या, त्या दाराला पण फाशी घेणे.
नऊ दिवसापासून हे आमरण उपोषण सुरू आहे आमचं. आमच्या मागण्या आहेत की आमची जी शेतजमीन एम आय डी सीने बळजबरीने आमच्या संमतीशिवाय भूसंपादित केलेली आहे, त्याला आमचा तीव्र विरोध आहे. तर आमची भूसंपादन केलेली जमीन पुन्हा त्यांनी वगळून आम्हाला सातबारा कोरा करून आम्हाला परत करावी. आश्वासनं काय नाही, चौथ्या दिवशी प्रांत आणि तहसीलदार आले, त्यांनी त्यांचा अहवाल वरिष्ठांकडे पाठवला आहे असं त्यांनी आम्हाला इथे एक अहवालाची प्रत दिली. पण त्या अहवालात दिलेली माहिती अपुरी आणि असमाधानकारक आहे. तो अहवाल आम्हाला मान्य नाही आणि त्याला जोडून आम्ही आमच्या मागण्या आणि त्याचं निवेदन जोडून दिलेलं आहे. हा दोन हजार सहाला जी एम आय डी सी भूसंपादनासाठी जमीन गेलेली आहे तेव्हापासून त्याच वीस वर्षे हा लढा आहे. त्याआधी एकोणीसशे बहात्तरच्या शेतजमिनींचा अजून निवाडा झालेला नसताना पुन्हा तुम्ही इथे दोन हजार सहामध्ये एम आय डी सीसाठी जमीन घेताय, म्हणजे शेतकऱ्यांना भूमिहीन करताय का? शेतकऱ्याला इथून तुम्हाला संपवायचं आहे का? हे आम्ही होऊ देणार नाही. मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आमचं हे बेमुदत आमरण उपोषण आहे.